हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं तब्बल 34 वर्षानंतर होत असलेल्या जैन बांधवांच्या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवाला मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात आज सुरुवात झाली आहे. संपूर्ण गाव रांगोळी आणि फुलांच्या वर्षावानं अक्षरशः फुलून गेल्याचं दिसून आलं. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं तब्बल 34 वर्षानंतर होत असलेल्या जैन बांधवांच्या पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवाला मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात आज सुरुवात झाली. संपूर्ण गाव रांगोळी आणि फुलांच्या वर्षावानं अक्षरशः फुलून गेल्याचं दिसून आलं. या महोत्सवात आजच्या पहिल्या दिवशी यजमान अनिल खड्ड यांच्या घरापासून हत्तीवरून मिरवणूक निघाली. ही मिरवणूक भगवान आदिनाथ 1008 जैन मंदिरात आल्यानंतर ध्वजस्थापना, जलकुंभ करून मुनीजी आणि माताजींच्या तसंच मान्यवरांच्या उपस्थितीत पंचकल्याण प्रतिष्ठा पूजा मंडपासमोरील ध्वजारोहण आणि मंडपाचं उद्घाटन करण्यात आलं. दुपारी 1 वाजता धर्मोपदेश करण्यात आला. त्यानंतर सायंकाळच्या पूजेसाठी सवाल करण्यात आला. दुपारी 3 वाजता अष्टकुमारीकडून जलमात्रा आणि प्रतिष्ठेच्या मूर्ती आकार शुद्धी करून सुवर्ण सौभाग्यवतीच्या हस्ते ध्वजपट विहार आणि शोभायात्रा करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता तीर्थंकर माता-पिता यांची मिरवणूक निघाली. रात्री 8:30 वाजता तत्वचर्चा, सौधर्म इंद्रांचं आसन, धनपती कुबेराचं आगमन, रत्नांची वृष्टी, अष्टकुमारी यांच्याद्वारे मातेची सेवा करण्यात आली. त्यानंतर 56 कुमारिकांच्या वतीनं मातेची ओटी भरणी कार्यक्रम झाला. यासह 16 स्वप्नांचा फलादेश, प्रश्नोत्तर कार्यक्रम, आनंद नृत्य सवाल आणि संगीत आरती सर्व जैन बांधवांच्या उपस्थितीत करण्यात आली. बुधवारचे दिवसभरातील सर्व धार्मिक कार्यक्रम भक्तिमय आणि उत्साही वातावरणात संपन्न झाले. हा महामहोत्सव अजून 4 दिवस चालणार आहे.